गांजा तस्करी प्रकरणात शिंदेगट माजी शिवसेना जिल्हाप्रमुख सौ. लक्ष्मी ताठे व त्यांच्या मुलाला नाशिकमधून तेलंगणा पोलिसांनी केले अटक. 190 किलो गांजाच्या तस्करी प्रकरणी तेलंगणा पोलिसांनी शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी माजी जिल्हाप्रमुख लक्ष्मी ताठे व त्यांच्या मुलाला नाशिकमधील पंचवटी परिसरात येऊन ताब्यात घेतले. कायमच वादग्रस्त असलेल्या लक्ष्मी ताठे यांची आधीच शिवसेना शिंदे गटातून हकालपट्टी करण्यात आल्याचे शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले असून लक्ष्मी ताठे व शिवसेना शिंदे गटाचा कुठलाही संबंध नाही असेही स्पष्टीकरण यावेळी देण्यात आले. शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी गांजा विक्रीचा व्यवसाय राज रोज सुरू असतो. याआधी देखील एक आयशर गाडी भरून गांजा पकडण्यात आला होता. या प्रकरणाच्या निमित्ताने नाशिक पोलिसांनी अशा अवैध धंदे करणाऱ्या आणि शहरवासियांचे स्वास्थ्य धोक्यात आणणाऱ्यांचा वेळीच बंदोबस्त करायला हवा, अशा प्रतिक्रिया शहरातून उमटू लागल्या आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.